भंडारा शहरातील हेमंत सेलिब्रेशन येथे जिल्हा परिषद भंडाराच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय कार्यशाळा कार्यक्रम दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजता दरम्यान आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार राजू कारेमोरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा परिषद भंडाराचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे, अतिरिक्त कार्यकारी अधिकारी विवेक बोंद्रे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी उमेश नंदागौडी उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे, महादेव पचघरे, दिलीप सार्वे, राजेंद्र ढबाले, मोहन पंचभाई तसेच सर्व जिल्हा परिषद सदस्य, सर्व पंचायत समिती सभापती, उपसभापती, सदस्य, सर्व सरपंच, ग्रामविकास अधिकारी तसेच विविध विभागातील अधिकारी कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी आमदार राजू कारेमोरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, शासनाने हा उपक्रम राबविण्यामागचा उद्देश एक ग्रामीण भागाला समृद्ध करणे, त्याकरिता अगोदर आपल्याला ग्रामीण भागातील शेतीला मजबूत करावे लागेल आणि त्यातूनच आपण देशाची आर्थिक परिस्थिती मजबूत करू शकतो. म्हणून सर्वांनी एकत्र येऊन आपला गाव समृद्ध करण्याकरिता सहकार्य करण्याची गरज आहे, असे यावेळी त्यांनी सांगितले.